नमो बुद्धाय. तुम्हा सर्वांना माझा जय भीम. आज महामाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची चारशे सत्तावीसवी जयंती. आज साक्षात राजमाता जिजाऊ या आपल्यासमोर सादर होत आहेत आणि दीक्षा Nitesh Tayde ही मी जिजाऊ बोलते सादर करीत आहे.
त्रिवार असावा मानाचा मुजरा राजमाता जिजाऊंना. त्रिवार असावा मानाचा मुजरा राजमाता जिजाऊंना. ज्यांनी घडविला रयतेचा राजा, लिहिली स्वराज्याची गाथा. ज्यांनी घडविला रयतेचा राजा, लिहिली स्वराज्याची गाथा. मी जिजाऊ बोलते. माझा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील देऊळगाव येथे भुईकोट राजवाड्यात झाला. मी लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांची एकुलती एक कन्या. माझा विवाह डिसेंबरच्या सोळाशे पाच रोजी शूर सरदार शहाजीराजे यांच्याशी करण्यात आला. सोळाशे साठ रोजी शिवनेरी किल्ल्यावरती माझ्या पोटी एक पुत्र जन्मण्यास आला. शिवनेरी किल्ल्यावरती त्याचा जन्म झाल्याने माझ्या मुलाचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. वाघिणी वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचं असावे लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचं असावे लागते. म्हणून तर आई जिजाऊ, तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. म्हणून तर आई जिजाऊ, तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. मला लहानपणीपासूनच राजनीतीचे व युद्धनीतीचे बाळकडू मिळालेले होते. परंतु मराठ्यांनी कितीही पराक्रम केला तरी त्याचे मुघल दरबारात चीज होत नाही याचा मला वाईट अनुभव आलेला होता. कारण भर दरबारात माझे वडील लखुजीराव जाधव यांची हत्या करण्यात आलेली होती. मी निश्चय केला की माझा जो पुत्र होईल त्याला मी अशी परक्यांची चाकरी करू देणार नाही, स्वतःचे स्वराज्य निर्माण करण्यास सांगेल. जेव्हा मुघल बादशाह महाराष्ट्रात येऊन आला तेव्हा अनेक ठिकाणी चोऱ्या लुटेरे येऊ लागले व हे पाहून शिवरायांना वाटू लागले की आपणही स्वराज्य निर्माण करावे, रयतेला सुखी ठेवावे. मी त्याला लहानपणीपासूनच दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे, घोडा चालवणे, कुस्ती खेळणे इत्यादी विद्या अवगत करून दिल्या व तो सर्व विद्यात पटाईत निघाला.
थोर तुमचे कर्म जिजाऊ, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव न तुमचे मिटणार, नाव न तुमचे मिटणार. धन्यवाद.